स्पर्धा ही असायलाच पाहिजे. स्पर्धेशिवाय जग नाही. ज्याला स्पर्धेला तोंड देता येत नाही त्याला आपला बिझनेस सुद्धा पुढे नेता येत नाही, आपला प्रोफेशनही पुढे नेता येत नाही.
जबरदस्त.
पण त्यात काही पथ्य असावी. स्पर्धा कशी असावी? सकारात्मक विचारसरणीची बैठक असलेली स्पर्धा असावी, ज्याला आपण काय हेल्दी कॉम्पिटिशन म्हणतो. तर ती हेल्दी कॉम्पिटिशन असावी, त्याच्यात समोरच्याचंही भलं असते, स्वतःचंही भलं असते. कारण जीवघेणी स्पर्धा जर समोरच्याने सुरुवात केली तर ज्याला आपण खतम करू इच्छितो तो तर खतम होत नाही, पण या नकारात्मक विचाराचं नको त्या तऱ्हेच्या मार्गाने दुसऱ्याला खतम करण्याचं ज्या वेळेला माणसाच्या मनात विचार निर्माण होतात, ते नकारात्मक विचार म्हणजे शरीरात आणि मनात साचलेलं मोठं पॉइझन असते, जे आपणाला पुढे खतम करायला नाही. तेव्हा या पॉइझन पासून आपण दूर झालं पाहिजे, हा एक महत्वाचा विचार आम्ही केला. आणि जे काही असेल समोर ज्या काही अडचणी असतील, स्पर्धा असेल, आपणाला खतम करणाऱ्या काही गोष्टी घडत असताना सुद्धा आपण त्यांच्या वाटेला जायचं नाही. आपलं फोकस एकच, पाऊल पुढे टाकलेलं आहे, आता पाठोपाठ दुसरी पावलं पडत जातील.
क्या बात, फॅन्टॅस्टिक.